काय झालं की इंग्रज आले महाराष्ट्रामध्ये आणि त्यांनी भारत हा मराठ्यांकडूनच घेतला, कारण महाराष्ट्र ही लढवय्या जमात होते. तर महाराष्ट्राचं खच्चीकरण करायचं असेल तर काही गोष्टी कराव्या लागतात. शिवाजी महाराजांच्या चरित्राचं विद्रुपीकरण करणं ती चाल असते. ज्यांना ज्यांना कुणाला महाराष्ट्राचं आत्मतेज कमी करायचं असतं ते पहिला घाव शिवाजी महाराजांवर घालतात. तर इंग्रजांनी त्या पद्धतीने केलं. काही इंग्रजी इतिहास संशोधक झाले ग्रँडफ वगैरे सारखे, त्यांनी वनवा सिद्धांत मांडला. आणि काय वनवा सिद्धांत, त्यांचं म्हणणं असं होतं की शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं तर तो वनवा जसा सहज लागतो तसा लागला. त्याच्यामागे काही विचारधारा वगैरे विचार किंवा अशी स्ट्रॅटेजी किंवा काही सिद्धांत नव्हता. महाराष्ट्रातल्या विचारवंतांनी त्यावर विरोध केला आणि सांगितलं की नाही, त्याच्यामागे एक विचार होता. आणि तो विचार काय होता, तर तो विचार महाराष्ट्र धर्माचा होता. आणि तो महाराष्ट्र धर्म म्हणजे दुसरा तिसरा काही नाही, तर महाराष्ट्र धर्म म्हणजे संतांचा भागवत धर्म. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, राजाराम शास्त्री भागवत वगैरे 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 या सर्व मंडळींनी ही मांडणी करून ठेवलेली आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचं काम उभं राहत असताना त्याच्या मागच्या तात्विक प्रेरणा या जगद्गुरू श्रीमंत श्री तुकोबाराय महाराजांच्या होत्या. याच्याविषयी कोणतंही दुमत असण्याचं काहीही कारण नाही. संतांनी जो भागवत धर्म निर्माण केला त्या भागवत धर्माचं शौर्यात रूपांतर शिवाजी महाराजांनी केलं आणि हे काम पुढे नेलेलं आपल्याला दिसून येतं.